आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिंडोशी पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई समीर सुरेश जाधव, वय सदोतीस वर्ष, राहणार वरळी बीडीडी चाळ, रूम नंबर अठ्ठावीस, वरळी, मुंबई हे साडेतीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोटरसायकलवरून कर्तव्य पूर्ण करून त्यांच्या वरळी येथील निवासस्थानी जात असताना वाकोला ब्रिज, सांताक्रूज पूर्व, मुंबई या ठिकाणी मांजाने गळा चिरल्याने त्यांना खेरवाडी मोबाईल एक यांनी उपचारासाठी तात्काळ सायन रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केला आहे. सदरची माहिती खेरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मुळीक यांनी सहा वाजता मोबाईलद्वारे कळवली आहे. सायन रुग्णालयात खेरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हजर असून त्यांच्या नातेवाईकांना कळवण्यात आले आहे. तसेच दिंडोशी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक सदर ठिकाणी तात्काळ रवाना करण्यात आलेले आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, मुंबई. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.